मुंबईला लागून असलेल्या काशिमीरा पोलिसांनी एकाच कुटुंबातील तिघांना चोरीप्रकरणी अटक केली आहे. एकशे साठ ग्रॅम सोन्याचे दागिने चोरून पळून गेला होता. एवढेच नाही तर चोरी केल्यानंतर तीन आरोपी सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम आपापसात वाटून घेत असत. ज्यामध्ये आरोपी रात्रीच्या वेळी ज्या घरांचे दरवाजे बंद असायचे, त्यांचे कुलूप उघडे पाडून चोऱ्या करून सोन्या-चांदीचे दागिने व रोख रक्कम घेऊन फरार होते. आठ डिसेंबर रोजी काशिमीरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. जिथे तक्रारदार कुटुंबासह गोराई भेट द्यायला गेला होता. काशिमीरा पोलिसांनी गुन्हा दाखल करून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला. चोरीच्या वेळी चोरटे सीसीटीव्हीत दिसत होते. काशिमीरा पोलिसांनी सीसीटीव्ही, सूत्र आणि तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने मीरारोड येथून एका आरोपीला अटक केली. आरोपीला अटक केल्यानंतर दागिने जप्त करण्याबाबत तपास सुरू करण्यात आला. ज्यामध्ये आरोपीने दागिने भावाकडे ठेवल्याचे सांगितले. काशिमीरा पोलिसांनी आरोपीच्या भावालाही अटक केली. भावाकडे चौकशी केली असता दागिने आईकडे असल्याची माहिती दिली. त्यानंतर काशिमीरा पोलिसांनी चोराच्या आईलाही अटक केली. तिघांना अटक केल्यानंतर त्यांच्याकडून एकशे साठ ग्रॅम सोन्या-चांदीचे दागिने जप्त करण्यात आले.
आठ दिसंबर को काशिमीरा पुलिस स्टेशन के जुरिडिक्शन में फिरियादी ने कंप्लेंट दिया था कि वो जब घूमने गए थे गोराई बीच पे, तो जैसे वो घूमने गए थे, वापस आते समय उन्होंने देखा कि उनके घर में चोरी हो गया। तकरीबन एक सौ साठ ग्राम का उनका गहना, ज्वेलरी चोरी हो गया था, जिसके बेसिस पे पुलिस स्टेशन में eight zero eight oblique twenty three I P C section के तहत गुना दर्ज था. इसमें हमारे काशिमीरा पुलिस स्टेशन के ए सी पी तरडे साहब, P I Kadam, P I Sheikh और उनकी डिटेक्शन ब्रांच की टीम हेडेड बाय.
सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटनवर क्लिक करण्यास विसरू नका. लाईक करा व आपल्या सर्व ग्रुपमध्ये शेअर करा.